नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसने हिंगोली शहरातल्या प्रभाग क्रमांक 8मधून प्रशांत दिलीप बाहेती यांना निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरवलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः प्रशांत बाहेती आहेत. प्रभाग क्रमांक 8मधून आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुम्ही मैदानात आहात. काय परिस्थिती आहे सध्या तुमच्या प्रभागामध्ये?
आज प्रभागाची अशी अवस्था झालेली आहे की प्रभागात रस्त्याची कुठलीही व्यवस्था नाही. रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. याच्या आधीच्या नगरसेवकाचं जर तुम्ही काम बघसाल तर सगळीकडे तुम्हाला रस्ते खराब मिळतील आणि सगळं झुंडशाहीचं राजकारण सुरू आहे. तर माझं म्हणणं एकच आहे की एक सामान्य व्यक्तीला आता नेतृत्व करण्याची संधी मिळाली आहे की ज्याला पुढं काम करायचं आहे, ज्याला राजकारणात नसून तर समाजकारणात सक्रिय राहायचं आहे, जनतेची सेवा करायची, जनतेच्या मागे म्हणजे जनतेच्या हाकेला धावणारा असं नेतृत्व जनतेला हवं आहे. तर त्याप्रमाणे मी पुढेही काम करत राहील.
बरं, हिंगोली शहरातल्या पाण्याचा प्रश्न नेहमी प्रलंबित असतो आणि निवडणुका आल्या की समोर येतो. शहरात पाणी वेळेवर येतं का नाही?
शहरात पाणी 5-5 6-6 दिवसांनी येतं आहे. तर हे सगळे असे खूप अडचणी शहराच्या विविध सगळ्या नागरिकांना प्रत्येक वेळी भेडसावत असतात आणि त्यानंतर पाणी आलं की लाईट जातात. तर बरेच असे प्रश्न आहे, लाईट आले की पाणी नसते. ह्या अशा प्रश्नामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत.
हिंगोली शहरामध्ये ट्रॅफिकचा मोठा प्रश्न आहे. दाटीवाटीचे रस्ते आहेत, जाताना येताना ट्रॅफिक आहे, लोकांना त्रास सहन करावा लागतो या सगळ्या ट्रॅफिकचा. दरवाजासमोर लोक गाड्या लावतात. काय तुमच्या प्रभागामध्ये काय यावर सगळं तुम्ही निर्बंध घालणार आहात?
वार्ड क्रमांक 8मध्ये ट्रॅफिकची एवढी जास्त वाहतुकीचे अडथळे आहेत की जे रस्त्यात काही काही नियम नाही कुणालाही, गाड्या रस्त्या गाड्यात लागतात. स्वच्छतेचं जर बघितले तर आजही कपडा गल्लीच्या मागील गल्लीत एवढी घाण साचलेली आहे की ते लोक एवढे परेशान आहे, कोणी येऊन त्याला साफ करत नाही, काही नाही. आणि स्वच्छतेचा एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की या स्वच्छतेमुळं आणि कुणीच याच्यावर लक्ष देत नाही. तर माझा प्रामाणिक प्रयत्न राहील की सगळीकडे स्वच्छता राहिली पाहिजे, नाळी वगैरे साफ झाली पाहिजे, हे माझे प्रामाणिक प्रयत्न राहतील.
बरं, भाजपाने देखील तुमच्या विरोधात निवडणुकीमध्ये उमेदवार उतरवलेला आहे आणि शिवसेनाचे आमदार संतोष बांगर यांनी देखील उमेदवार दिलेला आहे. त्यांच्या उमेदवाराकडे काय म्हणजे विकासाचे मुद्दे आहेत आणि त्यांनी काय काम केले सध्या प्रभागामध्ये?
विकासाचे मुद्दे म्हणजे यांना विकास काय असतो हाच पहिली गोष्ट माहीत नाही. हे झुंडशाहीचं राजकारण आहे. विकासाच्या मुद्द्यावर यांनी कधी राजकारण केलं नाही. यांच्याकडे विकासाचा कुठलाही अजेंडा नाही, विकासाचा दृष्टिकोन नाही. विकास जर 10 वर्षापासून इथे नगरसेवक पूर्वीचे जे निवडून येत आहेत त्यांना विचारा त्यांनी कुठला विकास केला. अजून रस्त्याचा विकास झालेला नाही, परत घाणीचं स्वच्छतेचा विषय आहेत त्याचा काही विकास झालेला नाही. असे बरेच प्रश्न विकासाच्या मुद्द्यावर हे कधीच निवडणूक लढवणार नाहीत. हे झुंडशाहीच्या म्हणजे एक झुंड मॉब घ्यायचा, फिरायचा आणि बस त्याच्यावर राजकारण करू शकतात. विकासाच्या मुद्द्यावर हे अजेंड्यावर निवडणूक लढू शकत नाहीत.
अशी चर्चा होते की आता विरोधकांकडून पैशाचा पाऊस केला जातो या ठिकाणी हिंगोली शहरामध्ये.
पैशाचा पाऊस तर चालणारच आहेत. पैशाचा पाऊस वार्डातही चालतोय असं मला कळण्यात आलं आहे.
पण जनतेला मी एक आव्हान करतो की हे पैसेवाले जसे पाच पैसे वाटतील, परत 5 वर्ष दिसणारही नाहीत. आणि ते जनते इथल्या सुज्ञ नागरिकांना, वार्ड क्रमांक 8च्या सुज्ञ नागरिकांना सगळं कळतं आहे, कारण याच्या आधी त्यांनी भोगलेलं आहे. इथे नाली सफाई करणारे कुठलेही नगरसेवक नाही. जुन्या नगरसेवकांना विचारा की त्यांनी काय काम केलं. रस्ते बघा, पूर्ण गिट्टी सगळी दिसती रस्त्यामध्ये.
तर स्ट्रीट लाईटचा काय प्रश्न आहे? लाईट रात्री अंधारामध्ये स्ट्रीट लाईट आहेत का तुमच्या प्रभागामध्ये?
स्ट्रीट लाईटचे बरेच प्रश्न आहे. बऱ्याच जागी स्ट्रीट लाईट नाही, हायमास्ट नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आत्ता मला कळाले की कुठल्या कुठल्या वार्डात रस्ते बनणं चालू आहेत. आचारसंहिता लागली, रस्ते कसे बनतात ते पण रस्ते वरच्या वरी बनतात. जुने खोदून रस्ते जर केले तर ते कायमस्वरूपी टिकतील, पण त्यांना फक्त आज चाल ढकल मतांसाठी आज रस्ते करतायत. पुढच्या पावसाळ्यापर्यंत तुम्हाला ते रस्ते सगळे खराब दिसतील, पूर्ण गिट्टी उखडलेले रस्ते दिसतील. त्यामुळे विकासाचा अजेंडा कुठल्याच या उमेदवाराकडे नाही.
तुम्ही आता जनतेमध्ये फिरत आहात, काय लोकांच्या समस्या काय समोर येत आहेत आणि तुम्ही ते कशा सोडवण्याचा आता प्रयत्न करणार जर विजय झालात?
लोकांना हवाय सामान्य माणूस की ज्याच्याकडे जाऊन आपण आपले प्रश्न मांडू शकतो किंवा त्याला हक्काने बोलून घेऊ शकतो, त्याला कान पकडून आपण घेऊ शकतो, असा जनसेवक हवा आहे लोकांना. लोकांना नगरसेवकपेक्षा जनसेवक गरजेचे आहे आणि तेच करण्याचा मी प्रयत्न करतोय की जनसेवक बनायचं आहे मला, की जनतेची सेवा करायची आहे.
पण तुमचं विजन काय असणार आहे प्रभाग क्रमांक 8साठी? कारण आता रस्ता, कचरा, पाणी, स्ट्रीट लाईट हे ठीक आहे, हे नालीचे प्रश्न हे असतातच, पण वेगळं काय तुमच्या मनामध्ये पॅटर्न आहे या ठिकाणी प्रभाग क्रमांक 8मध्ये तुम्ही विकास करू शकता तसं विजन काय तुमचं?
इथे सात माता मंदिर आहे, त्याच्या बाजूला अशा तहसीलचा जागा, शासनाच्या जागा आहेत. तर मला वाटते की मी निवडून आलो तर त्याच्यासाठी पाठपुरावा करून तिथं ग्रंथालय जर झालं तर ते जे तिथं साचलेली घाण असते ती घाणही साफ होईल आणि जास्तीत जास्त मुलं वाचनाकडे आकर्षित होतील आणि त्याच्यामुळं बराच विकास होईल वार्डाचा. तर त्याच्यामुळं माझी ग्रंथालय नवे 1-2 ग्रंथालय या वार्डात उभारण्याची माझी एक इच्छा आहे, प्रामाणिक इच्छा आहे की काहीतरी युवा पिढीचाही विकास झाला पाहिजे, त्यांनाही कळायला म्हणजे वाचनाकडे गोडी निर्माण झाली पाहिजे. आजकाल सगळं मोबाईलचं युग आहे, असा माझा एक अजेंडा आहे.
काय चित्र असेल 3 डिसेंबरला येणाऱ्या, कारण 3 डिसेंबरला हे रिझल्ट लागणार आहे या सगळ्या गोष्टीचा, तर काय चित्र असेल 3 डिसेंबर?
3 डिसेंबरला 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील, वरतीही राष्ट्रवादी काँग्रेसचाच अध्यक्ष निवडून येईल आणि अशी परिस्थिती आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच एक विकास करू शकतो. आमच्याकडे आमचे मोठे नेते आहेत, बीडी दादा बांगर आहेत, दिलीपराव चव्हाण आहेत, निहाल भैया आहेत.
तुमच्या वार्डामध्ये आधी नगरसेवक कोणत्या पक्षाचा होता?
आधी 10 वर्षापासून आमच्याकडे शिवसेनेचे नगरसेवक आहेत.
मग आता तेच पुन्हा या निवडणुकीच्या रिंगणात आहेत का?
तेच निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता त्यांना विचार विकास मी आधी सांगितलं की विकासाचा कुठलाही अजेंडा त्यांच्याकडे नाही.
काय विकास केला? नाराजी आहे लोकांची त्यांच्यावर?
भरपूर नाराजी आहे. त्यांनी 5 वर्ष परत जनतेकडे आले नाही, निवडणुका आल्या की आता परत येत आहेत.
मी तर म्हणतो एकदा त्यांनाच जाऊन विचारा की तुम्ही विकास कशाचा केला, कुठले रस्ते तुम्ही बांधले, कुठले स्ट्रीट लाईट लावले, हायमास्ट कुठे लावले. स्वच्छतेचा प्रश्न आज बरेच लोक आहेत की त्यांच्याकडे स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर आहे. तर हे कसं शक्य आहे की म्हणजे आता हे जनतेनेच विचारावे त्यांना आणि जनतेला आता एका सामान्य माणसाला निवडून देण्याची गरज आहे, कारण या वार्डात झुंडशाही विरुद्ध एक.
बरं, हिंगोली शहरात दहशत दादागिरी खूप झाली असं कानावर येतं, सतत म्हणतात महाविकास आघाडीचे नेते. खरं आहे काय? कोणाची दहशत आहे, काय दादागिरी कोणाची?
आता जे हे मी सांगण्याची काही वेगळी गरज नाही, सगळ्यांना माहीत आहे दादागिरी ह्या तो विषय सुरूच आहे. आता कुणाला
मटक्याच्या जागेजागी बुक्क्या दिसतात म्हणे इथे हिंगोलीला.
कुणाला दाबण्याचा प्रयत्न होतोय. आता वार्डात फिरताना माझ्यासोबत वार्डात फिरताना 5 जण फिरले की त्यांना झुंडशाही म्हणून चालले, त्यांच्या घरी दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे की त्यांच्यासोबत तू कसा फिरतोय.
काय वाटतं तुम्हाला आता 3 तारखेला काय चित्र असेल?
यावरूनच 3 तारखेला 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून येईल आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे नगरसेवक निवडून येतील.
तर तुमची निवडणूक कशी असणार आहे प्रभाग क्रमांक 8 मध्ये?
आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रथमतः हा जातपात न मानणारा पक्ष आहे. लोकशाही, न्याय, समता हा आमचा अजेंडा आहे आणि त्यामध्ये आम्ही हिंदू, मुस्लिम, दलित, शीख सगळ्या लोकांना घेऊन सोबत चालतो. हा आमचा प्रश्न आहे. हिंदू समाजाच्या ज्या अडचणी आहे त्याच अडचणी मुस्लिम समाजाच्याही आहे. त्यांच्याकडे ते त्यांचे सभागृह नाहीत या वार्डात, तर ते सगळे आम्ही आल्यावर त्यांना कुठेतरी बांधून देण्याचा, पूर्ण सभागृह बांधून देण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या सगळ्या समाजाचा विकास कसा होईल याच्याकडे बारकाईने लक्ष देऊ.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते हिंगोली शहरातल्या प्रभाग क्रमांक 8 मधले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत बाहेती आणि येणाऱ्या काळामध्ये प्रशांत दिलीप बाहेती आणि येणाऱ्या काळामध्ये हिंगोली नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 8 मधून ते निवडून जातात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
प्रशांत दिलीप बाहेती.
दिनेश कुलकर्णी.